विभीषणानं सावध केलं होतं. विभीषण म्हणला होता की हे प्रधान आहेत ना राजा रावणा दादा, हे तुझा घात करणारे तर ह्यांच्या ज्या कला आहेत हे जे सांगते ती तू ऐकू नको, सत्य मानू नको. पण मी सत्य मानलं नाही, मी तुमच्यावर विश्वास ठेवला, पण तुम्ही काय झालात, विश्वासघातकी झालात. आता मात्र माझ्या अनुभवाला आलं, विभीषण बोलला ते सगळं काही सत्य होतं.
माझा विभीषण येथे असता तो सेतूचे बांधून देथा, येऊन देथा रघुनाथा माझ्या निजहेता कृतपकारे.
काय म्हणतो राजा रावण, आता त्याला सत्य वाटायला लागलं. जर का माझा बिभीषण माझ्या जवळ असता तर त्यानं काय केलं असतं, माझं हितच केलं असतं, सेतूच त्यानं मुळचा बांधू दिला नसता. आणि काय केलं असतं, तर मग रघुनाथाला, त्या प्रभू रामचंद्राला लंकेत कुठला येऊ देत होती. खरोखरच बिभीषण माझं हित करीत होता, पण हे मला समजलंच नाही. असा असणारा राजा रावणाला बिभीषणाचं बोलणं सत्य वाटायले, खरं वाटायले, पण वेळ निघून गेल्यावर काही उपयोग नसतो.
तुमच्या वचना विश्वासने सखा दमिला विभीषण, अंगे आदळला रघुनंदन कपटे प्रधान मज माझे.
अरे अरे प्रधानानो, तुमच्यावर मी विश्वास ठेवला, माझं हित करणारा माझा बिभीषण सक्का बंधू असताना मी त्याचा काय केला, धिक्कार केला, तिरस्कार केला आणि तो माझ्यापासून अंतरला. कशामुळे झालं हे? तुमच्या विश्वासामुळं, की माझे प्रधान विश्वासाचे असं मला वाटलं आणि तुम्ही तर अविश्वासी निघाला. असा असणारा राजा रावण आत्ता वाटायले की काय, आपल्याच्या बसावं पायथ्याला, लोकांच्या बसू नये उशाला, घातकी असतं. हे राजा रावणाला चांगलाच अनुभव आलेला आहे.
लंके आला रघुनंदन सकोप रावणाचे वदन, ऐकोने सेना प्रधान लज्जायमान झाले.
कुणाला बरं वाटेल बरं, प्रभू रामचंद्र लंकेत येणं म्हणजे काय होतं, काळच होता. त्यावेळेस राजा रावणाला वाटायलंय की काही झालं, मला वाटत सुद्धा नव्हतं राम इथपर्यंत येईल म्हणून, तर आता माझी काय धडगत नाही असं वाटतं. राजा रावणा मनामध्ये संकुचित झाला. एवढा 400 कोसाचा समुद्र ओलांडून हे दोघंच नाही, साधे मानव असताना आले झाले, पण एवढं मोठं वानर सैन्य सुद्धा आणलेलं आहे, काय कमाल आहे. आता आपलं काय खरं नाही असं वाटतंय. राजा रावणाला वाटतं की जे पहिलं होतं ना आपल्या चुकी, त्या तेव्हाच मान्य केल्या असत्या, बिभीषणाचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं.
गजरे आला रघुनंदन अंगी आदळले विघ्न, लज्जायुक्त प्रधान कंपायमान भयभीत.